अवैध रेती तस्कराची हिंगोलीतून काढली धिंड, एसडीएम समाधान धुटुकडे यांची कारवाई. हिंगोलीचे एसडीएम समाधान धुटुकडे हे अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यासाठी गेले असता येलदरी ते सेनगाव परिसरात रेती तस्कर नागनाथ शेषराव राठोड व त्याच्या सहकाऱ्यांनी एसडीएमचे वाहन अडवून पथकाने पकडलेले टिप्पर पळून नेले होते. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणातील मुख्य आरोपी नवनाथ राठोड व त्यांच्या सहकाऱ्यांना पकडून हिंगोली शहरातून धिंड काढण्यात आली आहे.
एक काही लोकांनी त्यांच्यावरती हल्ला केला अशी आम्हाला माहिती प्राप्त होताच.
नवनाथ शेषराव राठोड आणि खिल्लारे नावाचा एक दुसरा आरोपी, ज्याची आम्हाला त्यावेळेला नाव माहीत नव्हतं, पण आता त्याची ओळख पटलेली आहे. तर असे दोन आरोपी, आणखी आरोपीचा शोध चालू आहे. दोन गाड्या आणि त्यांचे जप्त करणं चालू आहे. त्याचे पोलीस विभाग आणि महसूल विभागामार्फत आमचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. उपविभागातल्या वाळूच्या अनुषंगाने अवैध वाहतूक वा वाळू वाहतूक करणे, त्या वाळू वाहतुकीतून अवैध पैसा गोळा करणे आणि त्या पैशाच्या जोरावर जनमानसात दहशत निर्माण करणे, या अनुषंगिक या गोष्टीला प्रतिबंध व्हावा म्हणून अशा व्यक्तीविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या सु प्रस्ताव दाखल करण्याच्या सूचना पोलीस विभागाला दिल्या आहेत. त्या अनुषंगाने त्यांचे प्रस्ताव दाखल एक एक होत आहेत. त्या आम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई करणार आहोत. यांच्यावर नुसतेच प्रतिबंधात्मक कारवाई तर आहेच आहेच, पण त्याच्याविरुद्ध अति जबर प्रतिबंधात्मक अशी एम पी डी ए किंवा मकोका यासारख्याही कारवाई करता येईल का याबाबत वरिष्ठ अधिकारी वरिष्ठांना शिफारस देखील करण्याची आवश्यकता वाटत आहे. त्यामुळे त्या अनुषंगिक.